ध्येय तयारी शालेय जीवनातील स्पर्धा परीक्षांची इयत्ता पहिली ते आठवी. Harshada online education या माझ्या यूट्यूब चॅनेलवर मी सर्व विद्यार्थी मित्रांचे स्वागत करतो. मला माहिती आहे आपण सर्वजण इयत्ता चौथी पास होऊन इयत्ता पाचवीमध्ये गेला आहात. इयत्ता पाचवीमध्ये Scholarship परीक्षा तयारी व Navodaya प्रवेश परीक्षा तयारी याची आपल्या या दोन एक्झामची आपल्याला तयारी करायची आहे. जर या दोन एक्झामची आपल्याला तयारी करायची असेल तर इयत्ता पाचवीचे जे गणित विषयाचे पाठ्यपुस्तक आहे याची तयारी तुम्हाला नक्की करावी लागेल. यामुळे आपण इयत्ता पाचवीतल्या पाठ्यपुस्तकातील सर्व स्वाध्याय सोडवणार आहोत. या आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोमन संख्या चिन्हे व आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे यावर आधारित असणारा जो उदाहरण संग्रह पहिला आहे त्याचा अभ्यास करणार आहोत. मला नक्की खात्री आहे आपणाला परीक्षेमध्ये याचा नक्की फायदा होईल. रोमन संख्या चिन्हे. युरोपमध्ये कॅपिटल रोमन अक्षरे वापरली जात होती. यासाठी 1साठी आय, 5साठी व्ही, 10साठी एक्स ही अक्षरे संख्याचिन्हे म्हणून वापरली जात होती. म्हणून या संख्या लेखनाच्या पद्धतीला रोमन संख्याचिन्ह लेखन पद्धती असं म्हटलं जात होतं. आता रोमन संख्याचिन्हचा आपल्या आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हामध्ये उपयोग करायचा, रूपांतर करायचं किंवा आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हांचं आपल्या रोमन संख्याचिन्हामध्ये रूपांतर करायचं आहे, तर यासाठी तुम्हाला चार नियमांचा वापर करावा लागेल. आता या चार नियमांचे फक्त मी वाचन करेल. यासाठी एक वेगळा व्हिडिओ मी तयार केलेला आहे फक्त नियमावर आधारित. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. तुम्ही त्या ठिकाणी लिंकवर क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता आणि नंतर तुम्ही याचा स्वाध्याय पण सोडू शकताय. बघा, नियम पहिला काय आहे, आय व एक्स यापैकी एखादे चिन्ह दोनदा तीनदा एकापुढे एक लिहिल्यास त्यांची बेरीज करून संख्या मिळतात. उदाहरणार्थ 2 वेळा आय म्हणजे 1 अधिक 1 बरोबर 2, 2 वेळा एक्स म्हणजे 10 अधिक 10 बरोबर 20 या पद्धतीने. नियम दुसरा पहा, आय आणि एक्स ही चिन्हे एकापुढे एक जास्तीत जास्त 3 वेळा लिहिली जातात. व्ही हे चिन्ह एकापुढे एक लिहित नाही आहेत, ते फक्त एकदाच लिहिलं जातं. हे नियम आहेत. तिसरा नियम काय बघा, आय किंवा व्ही यापैकी एखादे चिन्ह मोठ्या संख्येच्या उजवीकडे जर लिहिले तर त्याची किंमत ही मोठ्या संख्येच्या चिन्हांच्या किमतीमध्ये मिळवली जाते. उदाहरणार्थ बघा, व्ही I, V हे मोठं रोमन संख्येचिन्ह आहे, त्याच्या उजवीकडे आय लिहिले म्हणजे एक आहे, तर त्याची किंमत या ठिकाणी मिळवलेली आपल्याला दिसून येते या पद्धतीने. आणि नियम चौथा काय आहे पहा, आय हे चिन्ह व्ही किंवा एक्स या चिन्हाच्या डावीकडे लिहिले, डावीकडे महत्त्वाचं आहे, तर त्याची किंमत व्ही किंवा एक्समधून काय केली जाते, वजा केली जाते, मायनस केली जाते. मात्र आय हे चिन्ह व्ही किंवा एक्सच्या पाठीमागे जास्तीत जास्त एकापेक्षा जास्त वेळा लिहिता येत नाही आहे, हे पण खूप महत्त्वाचं आहे. ह्या चार नियमांचा वापर करून आपल्याला पूर्ण याच्यावरचा स्वाध्याय सोडवायचा आहे. या चार नियमांचा सखोल अभ्यास करायचा असेल तर मी तुम्हाला व्हिडिओची लिंक पाठवलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. चला तर आपण याच्यावरचा असणारा स्वाध्याय पाहूया. उदाहरण संग्रह पहिला या ठिकाणी आहे.
प्रश्न पहिला, 1 ते 20 संख्या रोमन संख्या चिन्हे वापरून लिहा. आता 1 ते 20 संख्या आपल्या रोमन संख्या चिन्हामध्ये लिहायच्या आहेत. या ठिकाणी आपण लिहूयात. 1 साठी आय वापरलं जातं, 2 साठी 2 वेळा आय, 3 साठी 3 वेळा आय, 4 साठी पहा आपल्याला काय वापरलं जातं आहे, I V, व्हीच्या डावीकडे आय लिहिलं जातं, म्हणजे 5मधून आय म्हणजे एक किंमत वजा केली जाते. त्यानंतर 5साठी व्ही, 6साठी व्ही आय, 7साठी व्ही डबल I, 8साठी व्ही 3 वेळा आय, 9साठी I x आणि 10साठी एक्स. हे 1 ते 10 रोमन संख्या चिन्ह आपल्याला या पद्धतीने लिहिता येतील. त्यानंतर 11 ते 20 पहा, या ठिकाणी लिहितोय मी. 11साठी काय लिहिलं जातंय पहा, एक्स आय, 12साठी एक्स डबल I, 13साठी एक्स 3 वेळा I, 14साठी एक्स I V म्हणजे 10 अधिक 4 14, 15साठी एक्स व्ही, 16साठी एक्स व्ही आय, 17साठी एक्स व्ही डबल I, 18साठी x V I I I म्हणजे 10 8 18, 19साठी एक्स I x हे वापरलं जातं आणि 20साठी 2 वेळा एक्स वापरलं जातं. या पद्धतीने तुम्हाला 1 ते 20 पर्यंतचे रोमन संख्या चिन्हे आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हाचं रोमन संख्या चिन्ह या ठिकाणी वापरता येईल. लक्षात सर्वांच्या पहा. यानंतर प्रश्न क्रमांक 2 पहा. प्रश्न क्रमांक 2, पुढील संख्या आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हामध्ये लिहा. व्ही बरोबर 5 आहे, त्यानंतर व्ही डबल आहे, व्हीच्या पुढे 2 वेळा उजवीकडे म्हणजे 5 अधिक 2 7 झालं आहे. एक्स म्हणजे 10, यानंतर एक्स 3 वेळा आय आहे म्हणजे 10 11 12 13, हे 13 आहे. एक्स I V 14, x V I 10 15 आणि 10 5 आणि 1 म्हणजे 10 7 16 झालं आहे. त्यानंतर x V I I I 10 5 15 आणि 3 18, हे याची किंमत 18 झाली. या पद्धतीने आपल्याला दुसरा प्रश्न उदाहरण संग्रहामधला दुसरा प्रश्न सोडवता येईल. त्यानंतर तिसरा प्रश्न पहा, रिकाम्या चौकटी पूर्ण करा. 3 रोमन संख्याचिन्हामध्ये 3 कसं लिहिता येईल बघा, 3 वेळा आहे. या ठिकाणी रोमन संख्याचिन्हामध्ये 5 6 7 8 दिलेला आहे. आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हामध्ये आपल्याला 8 लिहायचं आहे, पण ते अक्षरामध्ये लिहायला सांगितले आपल्याला.
8. ओके, नंतर 6, 5 आय 6 झाले. नंतर 10, 11, 12 हे 12 आहे. त्यानंतर 15, 10 आणि 5 15. या ठिकाणी 10 आणि एक्सच्या उजवीकडे पहा 9 आहे, म्हणजे 10 9 19 आहे. तरी आपल्याला काय करायचं आहे, अक्षरामध्ये 19 लिहायचं आहे. या ठिकाणी लिहितोय मी 19 या पद्धतीने आपल्याला लिहिता येईल. या पद्धतीने आपल्याला तिसरा प्रश्न सोडवता येतोय. चौथा प्रश्न पहा, रोमन संख्याचिन्हांचा उपयोग करून लिहा. 9, 9 कसं लिहायचं आहे, वरील आत्ताच आपण पाहिलं 9 कसं लिहिलेलं आहे. या ठिकाणी हे पहा 9 एक्स I x 9 झालं. त्यानंतर 2, 2 वेळा आय. त्यानंतर 17, 10 5 15 16 आणि 17 या पद्धतीने लिहिता येईल आपल्याला. 4 लिहायचे आपल्याला I V, व्हीच्या डावीकडे आय लिहिलं म्हणजे 5मधून 1 वजा 4 होत आहे. 11, एक्स म्हणजे 10, 10 आणि 1 11 आणि 18, 18 कसं लिहिता येईल आपल्याला, 10, 10 आणि 5 15, 15 आणि 3 18 या पद्धतीने आपल्याला हे संख्या लिहिता येईल. पुन्हा एकदा लिहितोय मी, फी नीट लिहा. ओके, 18 या पद्धतीने आपल्याला लिहिता येईल. त्यानंतर पाचवा प्रश्न, पाचवा पहा, पुढे आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हातील प्रत्येक संख्या रोमन संख्याचिन्हात लिहिलेली आहे. रोमन संख्या चिन्हे वापरून लिहिलेली संख्या बरोबर असल्यास टिक बरोबरची खूण करा, चूक असल्यास चूकची खूण करा आणि ती दुरुस्त करून लिहा. अशा पद्धतीचा प्रश्न आहे, तुम्ही सोडवू शकता. या ठिकाणी पहा, या ठिकाणी 4 लिहिले आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हामध्ये आणि या ठिकाणी रोमन संख्याचिन्हामध्ये किती लिहिले पहा, 1 2 3 4. पण ही चुकीची पद्धत लिहिलेली आहे. ओके, कारण आपल्या आय हे जास्तीत जास्त 3 वेळा लिहिता येतं म्हणून हे चूक आहे. आपण याला फुले मारूया, चूक आहे, दुरुस्त करून लिहायचं आपल्याला 4, तर I V या पद्धतीने आपल्याला 4 लिहिता येतं आहे. त्यानंतर 6, 5 आणि 1 6 हे बरोबर लिहिले 6. त्यानंतर 8, एक्सच्या डावीकडे 2 वेळा आय लिहिले, पण नियमामध्ये हे नाही आहे, नियमामध्ये फक्त एकदाच डावीकडे आय लिहिता येते म्हणजे 1 लिहिता येते, मग हे चुकीचं आहे. तर या ठिकाणी 8 कसं लिहिता येईल बा, 5 6 7 आणि 8, व्हीच्या उजवीकडे 3 वेळा 1 लिहिता येते आपल्याला, 1 अधिक 1 अधिक 1 या पद्धतीने. नंतर 16, 10 5 15 आणि 1 16 हे बरोबर लिहिलेलं आहे. त्यानंतर 15, जास्तीत जास्त व्ही हे एकदाच लिहिता येतं म्हणून हे चुकीचं आहे. 15 लिहायचं आहे मला, 10, 10च्या उजवीकडे 5 लिहायचं आहे, 15 या पद्धतीने आपल्याला लिहिता येईल. आणि हे खूप महत्त्वाचं आहे पहा, अधिक माहितीसाठी LCDM या पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. बघा, तुम्हाला Scholarship मध्ये प्रश्न असतो की रोमन संख्या चिन्हामध्ये एकूण किती संख्या चिन्ह आहेत, तर त्याचं उत्तर 7 आहेत.
कोणकोणती 7 आहेत बघा, ही तुमच्यासमोर आहेत. I, V, X, L, C, D आणि M. I म्हणजे 1, V म्हणजे 5, X म्हणजे 10, L म्हणजे 50, C म्हणजे 100, D म्हणजे 500, M म्हणजे 1000. लक्षात ठेवताना काय करायचं, LCDM हा चढता क्रम लक्षात ठेवायचा. LCDM म्हणजे 50, 100, 500 आणि 1000 LCDM. या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, रोमन संख्या चिन्हांचा वापर करायचा आहे. मला नक्की खात्री आहे तुम्हाला हा उदाहरण संग्रह नक्की समजला असेल. तुम्ही जे विद्यार्थी Scholarship परीक्षेला बसले नाही आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा खूप उपयोगी आहे आणि जे विद्यार्थी Scholarship आणि Navodaya एक्झाम देणार आहेत त्यांच्यासाठी तर हा खूप महत्त्वाचा आहे. सर्वांनी उदाहरण संग्रह एकदा लक्षपूर्वक पहा, सोडवा. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण उदाहरण संग्रह 2 संदर्भाने चर्चा करूयात. ज्या विद्यार्थ्यांनी माझा चॅनल सबस्क्राईब केला नाही त्यांनी कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.